गेले 2 दिवस नांदेडमध्ये संततधार पाऊस पडल्यामुळे अनेक गावांमध्ये पाणी साचलं आहे. देगलूर, बळेगाव, भोकसखेडा व ढोसणीपासून कावळगाव पुलावरून देखील पाणी वाहत आहे. यामुळे सदरील गावांचा तालुक्याशी संपर्क तुटलेला आहे. त्यामुळे बळेगाव, ढोसणी, भोकसखेडा येथील वाहतूक ठप्प झाली आहे. या व्यतिरिक्त आपत्कालीन रुग्ण, डिलिव्हरीचे पेशंट यांना तातडीने दवाखान्याला जाण्यासाठी दुसरा कोणताही मार्ग उपलब्ध नाही. याशिवाय पुलावर पाणी साचल्यामुळे अंत्ययात्रा काढण्यासाठीही रस्ता उरलेला नाही. त्यामुळे संबंधित प्रशासनाने या गंभीर विषयाकडे तात्काळ लक्ष देऊन प्रवाशी व नागरिकांची होणारी गैरसोय दूर करावी अशी मागणी येथील ग्रामस्थ करीत आहेत.
माझं नाव ज्ञानेश्वर बालाजी चिंतेले, बळेगावकर, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड. हे कावळगाव आणि बळेगाव येथील पाण्याचं प्रॉब्लेम आहे. पाणी जास्त आहे. पुलाचं काम आहे. पुलाचं काम छोटं पूल आहे, तर हे छोटं पूल असल्यामुळं आम्हाला पाण्याचं जायचं प्रॉब्लेम. आता काही कोणाला बिमार झाले, कोणा डिलिव्हरीचे पेशंट आहेत, तर असं पाणी आल्यानंतर हे दोन दोन दिवसाला हे पावसाळ्यामध्ये हा प्रॉब्लेम एक 4 वर्ष झाला आहे. तर यामध्ये कुठलंच काही जाता येईना, येता येईना. दोन इकडे भोकसखेडा आहे, बळेगाव आहे, इकडे कावळगाव आहे. या ह्याच्यामधला पूर्णतः रस्ता बंद होत आहे, संपर्क तुटत आहे. तरी या पुलाचं मोठ्या प्रमाणात काम झालं पाहिजे आणि ही प्रशासनाला मी मागणी करतोय किंवा आश्वासन देतोय, बाबा करा. हे आम्हाला खूप त्रास होत आहे. तरी सर्वांनी यावर लक्ष द्या. इकडे पूर्णतः पूर्णतः दाखव. हे अडचण आहे पुरा गावाची, पुरं टोटल गावाची. आणि आम्हाला तिकडे कुठं जाता येत नाही लेणी नदी असल्यामुळे. त्यामुळे यावर प्रशासनाने पूर्णतः लक्ष द्यावं आणि संपूर्णतः आम्हाला जवळ लवकरात लवकर या पुलाचं मोठं कावळगावची स्मशानभूमी इकडे आहे. पूर्ण गावची इकडे म्हणजे इकडे ह्या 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 प्रमाणात जास्त येतात, तर त्यांना आता याचं परेशानी होती. आता अंत्यविधीचं काढाय झालं तर परेशानी होत आहे. तरी यावर पूर्णतः लक्ष देऊन काम पूर्णतः झालं पाहिजे, एक वर्षामध्ये झालं पाहिजे अशी मागणी करतो. धन्यवाद.
बळेगाव म्हणजे इकडं तीन गाव आहेत, एक भोकसखेडा, बळेगाव आणि ढोसणी. तिन्ही गावाचा 2 दिवसापासून संपर्क पूर्णतः तुटलेला आहे. त्यामुळं इकडून जे ये जा करण्याची रस्ता आहे फक्त एकच, त्यामुळे इतकं परेशानी होत आहे की जिथं काही जसं की एखादा रुग्ण पेशंट असेल डिलिव्हरीसाठी म्हणा किंवा कुणाचा अंत्यसंस्कार असेल तरी कुणाला येणं आणि जाणं होतच नाही. 2 दिवसापासून हे पाऊस असाच आहे आणि हा पाऊस जवळजवळ रस्त्यावर अर्धा किलोमीटरच्या जवळ आहे. त्याच्यासाठी प्रशासनानं याच्याकडे थोडंसं.